मस्तपैकी उपीट करणार आहे बरं का मी आज. गरम गरम पोटभर मऊ लुसलुशीत असं उपीट करणार आहे. चला छान उपीट करून खाऊया. कढीपत्ता पहिला काढून आणला, नाहीतर आयत्या वेळेला नेहमी फोडणी ठेवली, तेल ठेवलं गरम करायला की कढीपत्त्याची आठवण होते. सुंदर वास कढीपत्ता, दारातला कढीपत्ता, याचं सुख काही वेगळंच. चला प्रथम उपीटाची तयारी दाखवते. आता हे तुम्हाला मी सांगितलं तेच तेच आपला नाश्ता असतो, तेच तेच आपलं जेवण असतं. तर आता हे रात्रीचं आमचं जेवण आहे, कारण सकाळचं सगळं थोडं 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 उरलेलं आहे, त्यामुळे आता उपीट भरीला खाणार आहोत. आणि मग वाटलं तर थोडीशी अर्धी चपाती अर्धी भाकरी असं आम्ही घेऊ. तर इथे वाटीभर रवा, हा वाटीभर रवा घेतलेला आहे, त्यामुळं ही वाटी ही वाटी सेमच आहे, त्यामुळे ह्या वाटीनं तीन वाट्या पाणी घेतलेलं आहे. हे उकळायला ठेवणार आहे. हे तूप कशासाठी तूप, तर रवा भाजण्यासाठी एक चमचा तूप वापरणार आहे. इकडे बाकीची तयारी दाखवते. तर तेल नंतर फोडणी करतानासाठी सगळं समोर घ्यायचं. इथं कोथिंबीर ती अजून निवडायची आहे. इथं फोडणीत घालण्यासाठी उडदाची डाळ, थोडी हरभरा डाळ घेतलेली आहे. इथं शेंगदाणे भाजलेले, इथं कच्चे थोडे, टेस्ट छान येते. इथं ढबू मिरची, गाजर, कांदा, आलं, हिरवी मिरची. आपण तिखट कमी खातो त्यामुळे सगळं तिखटाला जास्त नाही आपण. इथे कढीपत्ता आणि इकडे लिंबू. तर ही सगळी झाली उपीटाची तयारी. टू मिनिट्समध्ये काही होत नाही, तयारी करण्यासाठी वेळ लागतो. उपीटाची तयारी पूर्ण झालेली आहे. बघा तयारी करायला किती वेळ लागतो. गॅस गेला काय? हाय हाय हाय. तर आता इथं मी बारीक रवा भाजायला ठेवलेला आहे. हम्म रवा भाजत भाजत मी तुम्हाला उपीटाची तयारी दाखवते. हम्म बारीक करून ठेवा, नाहीतर जाईल जळून. तर आता तुम्हाला मी उडीद डाळ दाखवली, हरभरा डाळ दाखवली. इथं मला हिंग लागणार आहे, यातला मीठ लागणार आहे, बाकी यातलं काही लागणार नाही. गाजरं चिरून घेतली, निम्म गाजर खाल्लं, निम्म ठेवलं. इथं ढबू मिरची, इथं साधी मिरची, इथे थोडीशी लाल मिरची, इथं आलं विथ साल, साल काढत नाही मी आलाचं. आता हे शेंगदाणे, लिंबू कापून घेतलेला आहे, आता कांदा चिरून घेतलेला आहे आणि कोथिंबीर पण घातलेली आहे. कांदा जरा जास्तच घेतलेला आहे, कारण जेवढा कांदा तुम्ही छान जास्त वगैरे घ्याल ना ह्या सगळ्या वस्तू, तेवढं उपीट मस्त मऊशार होतं, मऊशार.
चला एकीकडे आता हे आपण उपीट भाजूया. आता उपीटाचा रवा हा जास्त भाजायचा नाही, नुसता थोडासा गरम करायचा. अगदी तुम्ही लाल पिवळा असा जर का केलात तर मग उपीट भरभरीत होतो, भरभरीत मऊसूत छान उपीट व्हायचं असेल तर जास्त भाजत बसायचं नाही, नुसतं थोडं गरम करायचं. किती बारीक रवा आहे बघा हा, त्याला जास्त भाजायची काय गरज आहे. जरासा वास आला खमंग की बास. इकडे आता आपण हे ठेवलेलं आहे, तोपर्यंत इकडे हे उकळायला ठेवूया. विसरलं होतं ना ते उकळायला ठेवायचं पाणी, तर हे पाणी उकळलं जाईपर्यंतच हे गरम करायला ठेवलेलं आहे. रवा भाजायचा नाही तर गरम करायचा. हां, रवा काय कच्चा बिच्चा राहत नाही, आपल्या मनचे आहेत ते सगळे खेळ. रवा कच्चा राहतो, पीठ कच्चं राहतं नाही, मुळात रवा हा भाजलेलाच असतो जेव्हा तयार करतात तेव्हा. तर असो, चला प्रत्येकाची स्टाईल, तर ही माझी स्टाईल. आता आपण एक ताट घेऊया, ताटात रवा काढून ठेवूया. जे ताट आपल्याला वर झाकायचंय तेच ताट घ्यायचं, म्हणजे ढीगभर भांडी होत नाहीत, कळलं? जरासं जरी दुर्लक्ष झालं तर मग लवा रवा लाल लाल होतो आणि चव बिघडते, मुख्य म्हणजे उपीटाची. उप जरा जरी ला-, चव लालसर झाला रवा की चव बिघडते. चव म्याव आलेलं आहे, थांबा, महाराज आलेले आहेत, म्याव, दूध घालते थांब. गॅस बंद करूया आणि मग आधी याला खायला घालून ये. ह्याचं एकदा ना आरडाओरडी सुरू झाली की नाही, म्याव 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 की थांबतच नाही तो. बघा, आई चाल तिकडं लवकर, चल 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 चल. अरे घातलं ना पी, हं, प्या. रवा आता कढई गरमच आहे, मी काही परत गॅस लावलेला नाही आहे आणि मस्त रव्याचा वास यायला लागलेला आहे, खमंग वास. आता हे आपण यात काढून ठेवू. हा एवढाच रवा भाजायचा आहे, लाडूला भाजतात तेवढा भाजायचा नाही. मी हे मीठ घालून टाकत आहे कारण नंतर नाहीतर विसरतं बऱ्याच वेळेला. आणि मीठ मी कायम यातच घालते. छान मीठ घातलेलं आहे. त्याचप्रमाणे याच्यातच मी आता लिंबूसुद्धा पिळणार आहे. थांबा आता नंतर दाखवते. आवडीची साखर घालून टाकते, मग विचारत बसता मला साखर नाही घातली, साखर नाही घातली, घातली घ्या.
इकडे आपण पाणी बंद करून टाकू. इकडे आपण गॅस लावलेला आहे आणि तेल जास्त घ्यायचं कधी पण उपीटाला. कमी तेलामध्ये जर का उपीट केलं तर ते चविष्ट होत नाही, कळलं का? चविष्ट होत नाही. आता यामध्ये आपण टाकू मोहरी. तेल गरम व्हायचे आहे, मोहरी टाकू. तसेच आपण डाळी पण टाकून देऊ, हरभरा डाळ आणि उडीद डाळ. चला, महत्त्वाची कामे झालेली आहेत. हां, आता उडीद डाळीचा वास यायला लागलेला आहे, तोपर्यंत शेंगदाणे आपण घालून घेतले. कच्चे शेंगदाणे आधी घातले आणि त्याच्यानंतर आपण घालणार आहोत भाजलेले शेंगदाणे. म्हणजे ह्याऐवजी तुम्ही काजूसुद्धा वापरू शकता, वापरायचे असले तर, पण काजूपेक्षा <coughs> कच्चे शेंगदाणे आम्हास आवडतात म्हणून आम्ही कच्चे शेंगदाणे वापरतो. आता आम्ही टाकणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यानंतर आपण हिंग टाकून मोकळं करूया. काय माहिती आहे काय, म्हणजे मला इथला हा डबा जो आहे मिसळण्याचा तो इथनं बाजूला काढता येईल. आता आपण हिंगही जरा जास्तच घातला. आता आपण घालू गाजर, त्यानंतर घालू आपण मिरच्या, त्यानंतर आ काय वास आला मस्त. त्यानंतर घालू आपण आलं, सुंदर. त्यात आता घालू आपण ढबू मिरची. आई ढबू मिरची राहिली का काय? नाही झाली, बरोबर. चला ढबू मिरची. सर्व गोष्टी आपण इथल्या रिकामे केलेल्या आहे. लिंबू तेवढं राहिलेलं आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे आता आपण कांदा आणि कोथिंबीर टाकून देऊ. अरे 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 कोथिंबीर पडली त्यात, जाऊ दे. कोथिंबीर जर का फोडणीत पडली तर वास छानच लागतो, पण ठीक आहे, चला मस्त लागते कोथिंबीर पण पडली तर काय नो प्रॉब्लेम. जास्त कोथिंबीर असेल तर आता याच्यात मिसळा, नसेल तर राहू द्या. आज माझी बहुतेक कढई लहान पडणार असे मला वाटत आहे. किती सुंदर वास आला, हा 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 मस्त. उपीटाचा वास असा घरात दरवळला पाहिजे. त्यातल्या त्या उडदाच्या डाळीचा, हरभरा डाळीचा, कढीपत्त्याचा मस्त मस्त उपीटाचा वास. जास्त नको, जास्त नको, कांदा जास्त शिजवायचा नाही, नाहीतर तो मऊ होत नाही उपीट. उपीट मऊ सुद्धा आणि छान व्हायचं असेल तर कांदा जास्त शिजवायचा नाही. ताटातला सर्व रवा आपण घातलेला आहे मस्त. आता छान हलवून घ्या.
वा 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 वा, मस्त. कोथिंबीर असली तर आता टाकून द्यायच्यात. कोथिंबीर मस्त. अजून जरा असती तरी चाललं असतं. माझं जरा खोबरं वापरण्याचा हात कमी आहे, कारण की मी खो नारळ आणतच नाही. फक्त गौरी गणपती आणि कधी दिवाळीच्या वेळेला असतो घरात नारळ, इतर वेळेला माझ्याकडे नारळच असत नाही घरात. ओटीचे नारळ सगळे वाळून वाळून जातात. तर आता सुंदर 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 आता आपण ह्या सुंदर सुंदर उपीटाच्या मिश्रणामध्ये बारीकच आहे हां गॅस, आणि बारीकच ठेवायचा. आता आपण उपीटामध्ये लिंबू पिळून घेऊ. लिंबू मस्त रसदार आहेत. आपण एक अख्खा लिंबू पिळलेला आहे, एवढं सुंदर लागेल तुम्हाला सांगते. उपीटामध्ये उपीट करताना दही घालू नका बरं का तुम्ही, उपीट नासतं लवकर, टिकत नाही. लिंबू जास्त घालायचा आणि दही सोबत घ्यायचं, दही सोबत घ्यायचं. तर आता पटकन आपण याच्यामध्ये आता पाणी मिसळूया. बाद झालं आता हे. हम्म आता आपण यामध्ये पटकन पाणी मिसळू. हे बघा, गरम उकळलेलं पाणी आणि गॅस बारीक, गॅस बारीक. आता हे जवळजवळ तीन साडेतीन वाटी पाणी आहे, तुम्हाला माहीत आहे, कारण आपल्याला मऊ सुत्त नीर उपीट पण करतात हां, पातळ सूपसारखं. उपीटाचं सूप कधी तुम्ही प्यायलंय का? कर्नाटकामध्ये की नाही बळ्ळारीमध्ये नीर उपीट म्हणून मिळतं. नीर उपीट मध्ये आमचे हे गेले होते काका हो, ते म्हणत होते पातळ उपीट <laughs> झालं की त्याला नीर उपीट बळ्ळारी स्पेशल म्हणायचं म्हणे. बरं झालं, ठीक आहे. हे काय नीर उपीट होणार नाही आपलं, मस्त उपीट होणार आहे सुंदर सगळं. आता मी हे हलवून छान सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅस बारीकच राहू दे, मोठा नको. तीन चार मिनटं सुद्धा लागत नाहीत. ह्याच्यात होतं ना म्हणून थोडंसं पिळून टाकला मी ह्या. कशाला लिंबाचा रस वाया घालवायचा, मी काही दही घेणार नाही आज सोबत, तर म्हटलं लिंबाचा रस वाया नको घालवायला, म्हणून हा होता तो सगळा पिळून टाकला. त्या लिंबू पिळण्याच्या यंत्रातनं पिळलं की नाही चांगला पिळलाच जात नाही. हे बघा झालं आपलं बोलता बोलता उपीट, सुंदर मऊसुत्त उपीट.
लहान मुलांपासून म्हाताऱ्या कोताऱ्यांना, ज्यांचे दात काढलेले आहेत त्यांना सुद्धा पौष्टिक चविष्ट चमचमीत असं हे उपीट. बघा अजून व्हायचंय. हां, मी आपला लिंबू आता पिळलाय ना म्हणून मी हलवतीये, बाकी काही नाही, नाही तर गरज नाही हलवायची. पण लिंबू पिळलाय ना मग तो सगळीकडे लागायला नको का. चला मस्त असं हल्लं पाहिजे उपीट. हे बघा असं हल्लं पाहिजे उपीट की झालं पाडाल. मस्त, जास्त प्रयोग करू नका. हां कळलं आम्हाला, येतंय तुम्हाला उपीट करायला ते. हां पाडापाडी करू नका. चला आता यावरती आपण हे झाकण घालू. झालेलं आहे ऑलमोस्ट, एक तीन चार मिनटं घालू, अजून चालू राहू दे बारीक. आता उपीट झालेलं आहे, दोन ते तीन मिनटं बास झाली. आता अतिशय सुंदर असं हे आपलं उपीट तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि पुन्हा एकदा आपण हे नाही हलवलं तरी चालतंय, कळलं का? काही गरज नाही हलवायची, फक्त खाली लागलंय का मी बघितलं नाही लागलेलं. तर आता आपण यावर झाकण घालून चांगली पाच सात मिनिटं ठेवूया, म्हणजे मस्त रवा फुलतो. चला हो गरम गरम उपीट खायला. ऐ हे कुठे गेले? ते आणून टाकलेले आहेत, आता ते घडी करायचे. आता मस्तपैकी आपण उपीट व्यवस्थित शांतपणे इथं नेऊन ठेवूया. कोणास हवे असल्यास कोल्ड्रिंक्स पिऊ शकतो. मी पिते बरं का. तुम्ही म्हणता मॅडम शुगर आहे, कोल्ड्रिंक कसं पिता? जाऊ दे, किती मन मारायचं, किती पथ्य करायचं. मेल्यावर भूतून बसण्यापेक्षा जिवंतपणी मापात सगळं करूया, होय की नाही? तुम्हाला ताक पाहिजे ना? नको? बर, मी घेते. चला, माझ्याकडे ताक आहे, मी आता ताक घेणार आहे. हे थोडंसं गार्निशिंगसाठी दही घेतलेलं आहे मी, दह्यात मीठ घातलेलं आहे आणि मिरची घातलेली आहे. ह्याची तळणीची मिरची. आता काका आल्यावरती आपण सर्व करूया. सर्व गरम गरम उपीट आहे, गरम गरम उपीट तेवढं खा. नाही खाल्लं सकाळचं जेवण काही जेवलं तरी चालतंय. का माहिती आहे का, उद्या ती माणसं येतातच की, मामा येतात आणि ते भुबडे आहेत दोन तीन, त्यामुळं हे बघा उपीट. आहा हा हा, काय सुंदर झाले, मऊ झालंय ना, छान दिसायला तर सुंदर झाले बघा. चला घालते, थांबा. गरम आहे, हळू खावा. ते बेंगलोर साईडला करतात तसं झालंय ना, टिपिकल. मला ते करतानाच वास आला. दही जेवढं पाहिजे तेवढंच खावा, जास्त नका खाऊ. हे बघा उपीट ताक.
पुड चटणी वगैरे असती तरी छान लागलं असतं. पाहिजे का? पत्ता चटणी छान लागते त्याच्यावर, मस्त. पुडी पुडी चटणी, पुडी चटणी अंतारा धक्का पोळी चटणी सुपर डुप्पर हिट. मस्त झालंय ना? मीठ चाललं असतं का अजूनही का नाही? बरोबर आहे, बरोबर आहे ना? हां, मस्त मस्त. फार गरम आहे. पुडी चटणी, पुडी चटणी पण छान आहे. कढीपत्ता चटणी परवा विकत घेतली. Super super. आजचा बेत मस्त झाला. तेवढंच जरा गरम गरम. पूर्वी असं शॉर्टकट जेवण मला चालायचं नाही, पण अलीकडे मला चालतंय. वय झाल्यावर होतंय का, भूक कमी होते. नुसतं भाताचा प्रकार वगैरे नाही, मला चपाती भाकरी पाहिजेच असं होतं पूर्वी. आता नाही चालतं आता मला, उलट छान वाटतं असं. मस्त.